नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवळगाव राजा तसेच उमरेड, वरोरा, काटोल, हिंगणा या ठिकाणचे आपण कापूस बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरेड या ठिकाणी आवक आलेली चारशे एकोणीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार आठशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती वरोरा, जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सातशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती हिंगणा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.